नमस्कार, स्वागत आहे आपले max manthan daily news चॅनलमध्ये. मनन करा, विचार करा आणि सत्य जाणून घ्या. नमस्कार, max manthan daily न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पिंपरी-चिंचवडमध्ये पूरस्थिती, नऊशे पन्नास नागरिकांचे सुरक्षित स्थळी स्थलांतर. पिंपरी प्रतिनिधी, दिनांक ऑगस्ट वीस दोन हजार पंचवीस. पिंपरी चिंचवड शहर परिसरात आणि धरण पाणलोट क्षेत्रात सुरू असलेल्या संततधार पावसामुळे नद्यांची पाणीपातळी वाढली आहे. या पार्श्वभूमीवर महापालिकेने आपत्कालीन यंत्रणा कार्यान्वित केली असून पूरबाधित भागातील सुमारे नऊशे पन्नास नागरिकांना सुरक्षित स्थळी स्थलांतरित करण्यात आले आहे. या नागरिकांना निवारा केंद्रांमध्ये भोजनासह सर्व आवश्यक सुविधा पुरवण्यात येत असल्याची माहिती महापालिका आयुक्त शेखर सिंह यांनी दिली.
नमस्कार, मी शेखर सिंग, महानगरपालिका आयुक्त, पिंपरी चिंचवड महानगरपालिका. अ, पिंपरी चिंचवड महानगरपालिका क्षेत्रामध्ये काल चोवीस तासांमध्ये अ, चिंचवडमध्ये जवळपास अठ्ठ्याऐंशी एम एम पाऊस, डुडुळगावमध्ये अ, जवळपास फिफ्टी टू एम एम पाऊस, या प्रकारे आपल्या शहरामध्ये अ, पावसाचा प्रमाण आहे. याच्या व्यतिरिक्त घाट एरियाजमध्ये मोठ्या प्रमाणात रेड अलर्ट असल्यामुळे आणि मोठ्या प्रमाणात अ, पावसाचा संपूर्ण सिच्युएशन असल्यामुळे लोणावळा आणि काही भागामध्ये जवळपास चारशे एम एम पाऊस पडलाय. त्याच्यामुळे आपल्या धरणाची परिस्थिती ninety eight ninety nine percent आहे आणि काल संध्याकाळीपासून कलेक्टर ऑफिस आणि इरिगेशन विभागाचे कॉर्डिनेशनमध्ये आपण धरणाचा जे आपला संपूर्ण विसर्ग आहे, डिस्चार्ज आहे, त्याला कॉर्डिनेटेड रूपाने आपण त्यांच्यासोबत कॉर्डिनेट करत आलो. आज रोजी पवनामधून पंधरा हजार क्युसेक, मुळशी धरणामधून जवळपास एकतीस हजार क्युसेक आणि खडकवासलामधून जवळपास एकोणचाळीस हजार क्युसेक असा आपला धरणाचा विसर्ग आहे. ते आपला गरजप्रमाणे इरिगेशन डिपार्टमेंट त्याला कमी जास्त करणार आहे. आज रोजी आपल्या सिटीमध्ये असा पॅनिकची सिच्युएशन अजिबात नाही आणि लोकांनी याच्यामध्ये पॅनिक व्हायची अजिबात गरज नाही, पण सतर्क राहण्याची शंभर टक्के याच्यामध्ये गरज आहे. काल रात्री ॲज अ अबंडंट प्रिकॉशन म्हणून आपण आपल्या शहराचे जे काही सखल भाग आहे, काही लो लाईंग एरियाज आहे, विशेषतः सांगवीमधला मुळानगरचा एरिया, भाटनगरचा एरिया, संजय गांधी नगर आणि बौद्धनगरचा एरिया जी वॉर्डमधला, वालेकरवाडी, केशवनगर आणि केवडेचे काही भाग बी वॉर्डमधले, बोपखेल आपला ई झोनमधला, अशा प्रकारचे काही सकल भागांमधून नागरिकांना आपण सेफली शेल्टर जे आमचे सेंटर्स आहे, विशेषतः आमची जी शाळा आहे त्या ठिकाणी त्यांना शिफ्ट करण्यात आलंय. काल रात्री उशीर आणि पहाटेपर्यंत जवळपास नऊशे एकाहत्तर लोकांना आपण शिफ्ट केलं होतं, ज्याच्यामध्ये केवडेमध्ये एक जे लेबर कॅम्प आहे मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी पाचशे लोकांना लेबर कॅम्पमधून जे की नदी काठेवरचा होता त्यांना म्हाडाची बिल्डिंगमध्ये आपण अंडर कन्स्ट्रक्शन जे आहे त्या ठिकाणी शिफ्ट करण्यात आलेलं आहे. प्रत्येक शेल्टरमध्ये लोकांना प्रशासनाच्या मार्फत चहा आणि जेवणची व्यवस्था करण्यात आलेली आहे, स्वच्छतेची व्यवस्था करण्यात आलेली आहे. याच्या व्यतिरिक्त त्या ठिकाणी मेडिकल कॅम्प सुद्धा आम्ही लावतोय. मेडिकल डिपार्टमेंटच्या मार्फत फील्डमध्ये आशा आणि एन एमच्या मार्फत आमचा फील्ड सर्व्हिस सुद्धा सुरुवात झाली आहे. त्याच्यासोबतच सॅनिटेशन डिपार्टमेंट आणि हेल्थ विभाग ते मेडिकल विभागाच्या सोबत कॉर्डिनेट करून त्या त्या भागामध्ये स्वच्छता कसं ठेवता येईल त्याच्यावर लक्ष ठेवून आहोत. आणि याच्या व्यतिरिक्त पाणी पुरवठा विभागाच्या मार्फत सुद्धा पाण्याचे काही कंटॅमिनेशनचे काही केसेस येणार नाही म्हणून पाणी पुरवठा, मेडिकल आणि आरोग्य विभाग तिन्ही याच्यामध्ये फील्ड सर्व्हेमध्ये कॉर्डिनेट करत आहात. याच्या व्यतिरिक्त रात्रीला सुद्धा प्रत्येक झोनला जवळपास दोन क्विक रिस्पॉन्स ऍक्शन टीम आमची कार्यान्वित होती. आता दिवसाला वेगळी क्विक रिस्पॉन्स ऍक्शन टीम आता कार्यान्वित आहे. आज दिवसभर सुद्धा डिस्चार्ज डॅम्स मधून बऱ्यापैकी राहणार आहे. त्याच्यामध्ये जर काही वाढ झाली तर वेळ प्रसंगी आपण त्या त्या एरियामध्ये नागरिकांना आवाहन करणार आहोत, त्यांना मायकिंग आणि announcement as a abundant precaution म्हणून करणार आहोत. त्या त्यावेळी नागरिकांनी कृपया करून महानगरपालिका प्रशासनाला याच्यामध्ये मदत करावी. काल रात्रीपासूनच पोलीस प्रशासनाच्या कोऑर्डिनेशनमध्ये महानगरपालिका आणि पोलीस प्रशासन आपण लोकांना इव्हॅक्युएट आणि शिफ्ट करण्यात याच्यामध्ये लोकांनी पण सहकार्य केलं. याच्या पुढे सुद्धा लोकांना माझी विनंती राहील की त्यांनी सहकार्य करावा. एखाद्या काही अनुचित काही घटना किंवा अनटोवर्ड इन्सिडेंट काही घडला असेल तर आमची सारथी हेल्पलाईन नंबर किंवा स्क्रीनवर दिसलेला आमचे कंट्रोल रूमचे नंबरवर कृपया करून आम्हाला तुम्ही सूचित करा. आजचा संपूर्ण दिवसमध्ये एखादा काही नॉन अर्जंट तुमचं काम असेल तर त्याला कृपया करून टाळावं, जेणेकरून अ, फारसा बाहेर जायची गरज लागणार नाही. जे काही अर्जंट काम आहे त्याच्यासाठी नागरिकांना तो डिसिजन घ्यावाच लागणार. पण याच्या व्यतिरिक्त असा काही एखादा काही इन्सिडेंट असेल तर मला कंट्रोल रूममध्ये सांगा. कंट्रोल रूम आमचा twenty four by seven already कार्यान्वित आहे. धन्यवाद.
आपत्कालीन यंत्रणा सज्ज. आयुक्त शेखरसिंह स्वतः परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत. अतिरिक्त आयुक्त प्रदीप जांभळे पाटील, विजयकुमार खोराटे आणि तृप्ती सांडभोर यांनी प्रत्यक्ष पूरग्रस्त भागांना भेट देऊन पाहणी केली आहे. महापालिकेच्या क्षेत्रीय कार्यालयांमध्ये आपत्ती व्यवस्थापन कक्ष कार्यरत असून अग्निशमन विभाग, आरोग्य विभाग आणि घनकचरा व्यवस्थापन विभागाची पथके तैनात करण्यात आली आहेत. नागरिकांच्या स्थलांतरासाठी पीएमपीएमएलच्या बसची व्यवस्था करण्यात आली आहे. शहरातील विविध पूरबाधित भागांतून नागरिकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आले आहे. यामध्ये अ क्षेत्रीय कार्यालयाच्या हद्दीतील भाटनगरमधून पंचाहत्तर, ब क्षेत्रीय कार्यालयाच्या हद्दीतील लेबर कॅम्प, किवळे, केशवनगर, जाधवघाट, काळेवाडी येथून तब्बल सहाशे अठ्ठावीस, ड क्षेत्रीय कार्यालयाच्या हद्दीतील पिंपळे निलख पंचशील नगरमधून बत्तीस, ई क्षेत्रीय कार्यालयाच्या हद्दीतील रामनगर, बोपखेलमधून पंचेचाळीस, ग क्षेत्रीय कार्यालयाच्या हद्दीतील संजय गांधी नगरमधून एकशे पंचवीस, तर ह क्षेत्रीय कार्यालयाच्या हद्दीतील पिंपळे गुरव लक्ष्मीनगरमधून पंचेचाळीस नागरिकांना स्थलांतरित करण्यात आले आहे. नियंत्रण कक्ष चोवीस तास कार्यरत. पिंपरी चिंचवड शहरात अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या परिस्थितीसाठी आपत्ती व्यवस्थापन कक्ष चोवीस तास कार्यरत आहे. सिंचन विभागाशी समन्वय साधून पाण्याच्या विसर्गाची माहिती वेळोवेळी घेतली जात आहे. नागरिकांनी आपत्कालीन परिस्थितीत नियंत्रण कक्षाशी संपर्क साधावा असे आवाहन प्रशासनाने केले आहे. आजच्या बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. अधिक बातम्यांसाठी पाहत रहा max manthan daily news. नमस्कार.
मंथन न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. चॅनल आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.